रुग्णालयात असलेल्या आपल्या आजारी आईला भेटून घरी परतणाऱ्या एका महिलेचा टेम्पोने दिलेल्या धडकेत मृत्यू झाला आहे. मेल्बा मायकल बेन्स, वय चाळीस, असे मृत्यू झालेल्या महिलेचे नाव आहे. नायगाव पश्चिमेच्या उमेळा फाटा येथे शुक्रवारी सकाळी ही घटना घडली. टेम्पो चालक मद्याच्या नशेत असल्याने त्याचे नियंत्रण सुटून हा अपघात घडल्याचे पोलिसांनी सांगितले. मेल्बा बेन्स या नायगाव पूर्वेच्या सिटीझन बेझी इमारतीत राहत होत्या. त्यांची आई वसईच्या बंगली येथील कार्डिनल रुग्णालयात उपचार घेत आहे. शुक्रवारी सकाळी मेल्बा या रुग्णालयात असलेल्या आईला भेटण्यासाठी जात होत्या. सकाळी साडेनऊच्या सुमारास नायगाव पश्चिम उमेळा फाटा रस्त्यावर समोरून भरधाव येणाऱ्या टेम्पोने त्यांना धडक दिली. यात मेल्बा गंभीर जखमी झाल्या होत्या. त्यांना स्थानिकांनी कार्डिनल रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले होते. मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला.